नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आपल्या किचनमध्ये ब्रेड आणि एक कच्चा बटाटा वापरून छान असा सगळ्यांना आवडणारा नाश्ता बनवणार आहोत. ब्रेड घरी आणल्यानंतर आपण ब्रेडचं सँडविच, पिझ्झा किंवा मग एखादा पॅटीस बनवतो. मी सुद्धा खरं तर ब्रेडचं सँडविच बनवण्यासाठीच हे ब्रेड आणले होते, पण काय झालं, काकडी माझ्याकडे नव्हतीच. मग आता काकडीशिवाय सँडविच कसं तयार होणार? मग म्हटलं चला आपण थोडी वेगळीच रेसिपी करून बघूया. आणि मी येथे एक कच्चा बटाटा घेतला आहे. ह्या बटाट्याचं आपण साल काढून घेऊया आणि किसून घेऊया एका किसणीने. मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या ह्या चॅनलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला माझी ही रेसिपी जरा जरी आवडली तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा काहीतरी वेगळा नाश्ता बनवता येईल. बटाटा किसताना मी वाडग्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे आणि आपण आलं किसतो त्या किसणीने बटाटा चांगला किसून घेतला आहे. आलं किसण्याच्या किसणीत जर बटाटा किसला तर छान असा बारीक किसला जातो आणि पाण्यामध्ये घातला तर काळा पण पडत नाही. आणि आता स्वच्छ आपण 2-3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचा. आता यामध्ये मी गाजरही घालणार आहे. तर इथे माझ्याकडे 2 गाजर आहेत, त्याची मी साल काढून त्याच किसणीने हे सुद्धा किसून घेते आहे. त्यानंतर आपण गाजर आणि बटाट्याचं आता काय करणार, तर आपण हे पुढे पाहणारच आहोत. त्या अगोदर आपण थोडंसं वाटण तयार करून घेऊया. आल्याचे तुकडे आणि 2 हिरव्या मिरच्या आणि अगदी 2च लसणाच्या पाकळ्या मी यामध्ये घालते आणि पाणी न घालता हे वाटून घ्यायचं आहे, जरा ओबडधोबड. तर हे वाटून तयार झालं आहे. हे अशा पद्धतीने मी वाटून घेतलं आहे. आता इथे आपण मिरचीचं प्रमाण अगदी खूप कमी घेतलं आहे. जर आपल्याकडे लहान मुलं असतील तर त्यांना कसं खायला बरं पडेल. गाजर किसून घेतलेल्या ताटामध्ये आता बटाटा आपण पाण्यामधून काढून घ्यायचा आणि शक्य तेवढं आपल्याला यामधलं पाणी सगळं पिळून पिळून काढायचं आहे. आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत त्यासाठी आपल्याला इथे पाणी जराही वापरायचं नाही आहे. इथे मी गाजर वापरलं आहे, तर गाजरमध्ये स्वतःचं पाणी असतं, त्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा पाणी घालायची गरज नाही आहे. बटाटा चांगला आपण पिळून पिळून काढून घेतलं याच्यातलं पाणी. अशा पद्धतीने गाळणीने जर तुम्ही पाणी काढलं तर पटकन त्यातलं पाणी निघून जातं. आता यामध्ये आपण मसाला जो बनवला होता हिरव्या मिरचीचा तो घालून घ्यायचा. थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक कापून. नंतर यामध्ये काही सुके मसाले घालायचे, तर अगदी थोडंसं मी काश्मीरी लाल तिखट घातलं आहे. कलर येण्यासाठी लाल तिखट आणि हळद पावडर घातली आहे. थोडीशी धना पावडर, जिरे पावडर, काळी मिरी पावडर घातली आहे पाव चमचा. अर्धा चमचा ओवा थोडा हातावर चोळून घातला आहे. आणि नंतर यामध्ये घालणार आहे चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स असेल तर तुमच्याकडे नक्की घाला, खूप छान चव लागते.
नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आता यामध्ये चवीचा राजा मीठ आपल्याला घालून घ्यायचं आणि चांगलं आपल्याला मिक्स करायचं आहे. त्या अगोदर मी एक छोटी वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि एक छोटी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. यामुळे तयार केलेल्या आपल्या ह्या मिश्रणाला चांगलं असं बाइंडिंग येईल. आता तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ येथे वापरू शकता, त्यानेसुद्धा छान असं बाइंडिंग येईल आणि कुरकुरीतपणासुद्धा आपल्या तयार होणाऱ्या रेसिपीला येईल. त्यानंतर आपण हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं. तुम्ही येथे पाहिलं तर तुम्हाला दिसेलच की मी पाणी जरासुद्धा वापरलं नाही आहे, तरीसुद्धा हे छान असं ओलसर झालं आहे. घेतलेल्या पिठापैकी आपल्याला बहुतेक सगळं पीठ येथे वापरावं लागणार आहे. मी हे गाजर आणि बटाट्याचं जे मिश्रण तयार केलं आहे ते 4 ब्रेडच्या स्लाइससाठी पुरेसं आहे. मी 2 माणसांसाठी आज हा नाश्ता बनवते आहे. त्यानुसार आपण तुमच्याकडे जेवढी माणसं आहेत तेवढ्या ब्रेडच्या स्लाइस घ्यायचा आणि बाकीचं मिश्रण तयार करायचं. आता एक ब्रेडचं स्लाइस घेतली आणि त्याच्या वरच्या साईडला हे सगळं मिश्रण असं दाबून दाबून थोडं लावून घ्यायचं. आता इथे बघा, जर तुम्ही दोन्ही साईडला मिश्रण लावलं तर तुमचं मिश्रण खाली पडू शकतं. म्हणून काय करायचं, एका साईडला लावायचं, नंतर पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं, पॅन गरम करायला ठेवायचा. ब्रेडला लावलेल्या मिश्रणाची बाजू तेलामध्ये घालून घ्यायची आणि परत वरच्या साईडलासुद्धा आपल्याला हे मिश्रण असं दाबून दाबून लावून घ्यायचं. ही जर काळजी घेतली तर तुमचा हा ब्रेडचा नाश्ता मस्त असा तयार होतो. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या जर तुम्ही लक्षपूर्वक बघितल्या तर तुम्हाला छान असा नाश्ता तयार करता येईल. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या ब्रेडला असं मिश्रण लावून दोन्ही बाजूनी थोडं थोडं तेल घालून असं मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेते आहे. हा ब्रेडचा नाश्ता बनवण्यासाठी आपण येथे तेलाचा जास्त वापरही केला नाही, अगदी कमी तेल वापरून हा नाश्ता इथे तयार केला आहे. नाश्ता मस्त असा कुरकुरीत तयार होतो, मुलांना खूप आवडतो, अगदी चवीला भन्नाट लागतो. तुम्ही हा मुलांना सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा चहासोबत खायला दिला ना तर खूपच मुलं आवडीने खातील. आता हा नाश्ता कसा खायचा, तर तुम्ही असासुद्धा खाऊ शकता किंवा काय करायचं, याचे असे 2 भाग करायचे आणि नंतर तुम्ही एखादी हिरवी चटणी असेल पुदिन्याची किंवा सॉस असेल किंवा म्हणजे कोणतीही चटणी असू दे, त्याबरोबर खाल्ला तर खूपच छान लागतो आणि मुलं तर एवढा आवडीने खातात. आजच मी हा घरात नाश्ता बनवला, थोडंसं काहीतरी वेगळं बनवलं आहे मम्मीनी म्हणून खूपच आवडीने खाल्ला सगळ्यांनी. आणि कसं नेहमी नेहमी सँडविच आणि पॅटीस बनवतो, जरा काहीतरी वेगळं बनवलं तर मुलांनाही खूप आवडतं. तुम्हीसुद्धा ही ब्रेडपासूनची रेसिपी जरूर करून बघा, नक्की तुम्हाला ही आवडेल. आणि तुम्ही जर ही रेसिपी केली तर तुमची रेसिपी कशी झाली आणि तुम्हाला ती आवडली का हे कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन येईल, तोपर्यंत बाय बाय.